नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. दोनच दिवसांपूर्वी सागरी महामार्गावरील आडिवरे येथील श्री महाकाली देवस्थानसमोरील रस्त्याची झालेली दुरावस्था, या दुरावस्थेचा व्हिडिओ मी सोशल मीडियावर पोस्ट केला होता. त्याचबरोबर वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून त्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या आणि लगेचच याची दखल घेतली गेली आहे. आडिवरे येथील काही स्थानिक जबाबदार लोकप्रतिनिधींनी आणि ग्रामस्थांनी ही बाब आमच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. तो व्हिडिओ काय होता हे तुम्हाला बघायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून बघता येईल. त्या व्हिडिओचा काही भाग मी या व्हिडिओमध्ये पोस्ट करतो आहे, ते बघा, त्यानंतर आपण बोलू. नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला आडिवरेमध्ये घेऊन आलो आहे. सागरी महामार्गावरील आडिवरे हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय हा छोटासा धबधबा आहे. पण आज मी तुम्हाला हे पर्यटन स्थळ दाखवायला आणलेलं नाही आहे, तर या रस्त्यामध्ये काही खड्डे पडतात दरवर्षी, ते आपल्याला दाखवायचे आहेत. सार्वजनिक बांधकाम खातं नक्की काय करतं हे आपल्याला या व्हिडिओतून बघायचं आहे. हे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि याच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातं का? येथील काही ग्रामस्थ सांगतात की गेल्या 3 वर्षापासून हा रस्ता मंजुरी आहे सिमेंट कॉन्क्रीटसाठी, पण अद्यापही याच्यावर कुठचंही काम केलं गेलं नाही. दरवर्षी मात्र खड्डे बुजवले जातात आणि पुन्हा ते अशाच पद्धतीने पडतात. मी तुम्हाला ते दाखवण्यासाठी घेऊन चाललो, चला माझ्यासोबत या. हा व्हिडिओ जर तुम्हाला संपूर्ण पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलं आहे, त्यावर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर आणि वर्तमानपत्रातून बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी बांधकाम खात्याचे अधिकारी या ठिकाणी हजर झाले. स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा आले, त्यांच्यात चर्चा झाली आणि आता तात्पुरत्या स्वरूपात, पावसाळा जोरात असल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात हे खड्डे बुजवण्याचं ठरलं आहे. मोठमोठे खड्डे पडले होते, तात्पुरत्या स्वरूपात का होईना हे खड्डे बुजवले जात आहेत, ही समाधानाची बाब आहे. पण यानंतर पावसाळा गेल्यानंतर यावर कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे, उपाय निघाला पाहिजे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी आणि स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा केलेली आहे. आडिवरे येथील श्री महाकाली देवस्थानच्या समोरील सागरी महामार्गावरील या भागामध्ये दरवर्षी मोठमोठे खड्डे पडत असतात. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे, कारण वरच्या बाजूने मंदिराच्या वरच्या बाजूला शंकराचं मंदिर आहे, त्या भागातून जे पाणी येतं आहे, उंबळ म्हणतात आपण त्याला, त्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये येतं आणि त्यामुळे ह्या रस्त्यावरची संपूर्ण डांबर आहे, खडी आहे, ते सगळं वाहून जात असतं. त्यामुळे कायमस्वरूपी याच्यावर तोडगा निघणं गरजेचं आहे, तशी मागणीसुद्धा होत आहे. या मार्गावरून प्रवास करणारे सर्व वाहन चालक, स्थानिक ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या ज्या व्यथा होत्या या रस्त्याबाबतच्या, त्या सोशल माध्यमातून आरशाच्या स्वरूपात दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेली आहे. त्यांचे अधिकारी प्रत्यक्ष त्या ठिकाणी हजर झाले, त्याबद्दल त्यांचे आभारच मानावे लागतील. परंतु एक विनंती आहे की त्यांनी कायमस्वरूपी हा जो भाग आहे यावरती उपाययोजना करणे गरजेचं आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोक या आडिवरेमध्ये येत असतात. ही अवस्था बघून ते काय घेऊन जाणार हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे कायमस्वरूपी या रस्त्याचा तोडगा निघेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि आपण लक्ष ठेवून असणार आहोत या संपूर्ण परिस्थितीवरती काय होते. पुढील काही महिन्यामध्ये या रस्त्यामध्ये सुधारणा झालेली आपल्याला नक्की बघायला मिळेल. आपल्या भागातही जर अशा काही समस्या असतील तर आपण नक्की आरशाच्या स्वरूपात प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न करू, त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.